नासाच्या अमेरिकन एस्ट्रोनॉट Sunita Williams यांचे पृथ्वीवर सुरक्षित पुनरागमन हे मानव अंतराळ उड्डाणातील एक महत्त्वाचे यश आहे. नासा आणि स्पेसएक्स यांच्यातील सहकार्याने हे यश शक्य झाले. परंतु स्पेसएक्सचा या मोहिमेमधील सहभाग फारसा चर्चेत राहिला नाही. किंबहुना एलन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीनेच Sunita Williams आणि त्यांच्या क्रू मेंबर्सना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून पृथ्वीवर सुरक्षितपणे परत आणण्यात मोलाची भूमिका बजावली. स्पेसएक्सचे तंत्रज्ञान नसते तर नासालाही इंटरनॅशनल स्पेस सेंटरवर अडकलेल्या आपल्या एस्ट्रोनॉट्सना परत आणणे शक्य नव्हते. स्पेसएक्सने डेव्हलप केलेले ड्रॅगन कॅप्सूल हे Sunita Williams आणि त्यांच्या क्रू मेंबर्सना पृथ्वीवर परत आणण्यासाठी वापरण्यात आले. हे अंतराळयान सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे, ज्याचा उपयोग भविष्यात स्पेसएक्सकडून स्पेस टुरिझमसाठी केला जाणार आहे. स्पेसएक्सचे फाल्कन नऊ रॉकेट हे ड्रॅगन कॅप्सूलला पृथ्वीच्या कक्षेत प्रक्षेपित करण्यासाठी वापरले गेले. हे रॉकेट पुन्हा वापरण्यायोग्य आहे, ज्यामुळे अंतराळ उड्डाणाचा खर्च कमी होतो. स्पेसएक्सच्या मिशन कंट्रोल टीमने Sunita Williams यांच्या पुनरागमनादरम्यान ड्रॅगन कॅप्सूल आणि फाल्कन नऊ रॉकेटच्या कार्यावर लक्ष ठेवले. अर्थातच स्पेसएक्स ही एक कमर्शियल कंपनी असून तिची स्थापना फक्त फायद्यासाठीच करण्यात आली आहे. स्पेसएक्सने नासासोबत क्रू ड्रॅगन उड्डाणांसाठी करार केला असून नासाने स्पेसएक्सला प्रत्येक फ्लायसाठी ऐंशी मिलियन डॉलर्सपेक्षा जास्त रक्कम दिली आहे. एलन मस्क यांनी स्पेसएक्सची स्थापना करून खाजगी अंतराळ उड्डाणाला चालना दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली स्पेसएक्सने नासासाठी क्रू ड्रॅगन अंतराळयान विकसित केले. एलन मस्क यांनी अंतराळ उड्डाण अधिक सुरक्षित आणि परवडणारे बनवण्याचे ध्येय ठेवले आहे. सध्या अंतराळ संशोधनात स्पेसएक्सने नासाच्याही पुढे झेप घेतली आहे. भविष्यात परग्रहावर मानवी वस्ती स्थापन झाली तर ती स्पेसएक्सच्याच माध्यमातून होत असते. कल्पना करा, अमेरिकेच्या ठिकाणी भारत सरकार, नासाच्या ठिकाणी इस्रो आणि मस्कच्या स्पेसएक्सच्या ठिकाणी अंबानी अदानीची कंपनी असती तर. अंतराळवीरांच्या जीवासाठी इतकी मोठी रक्कम भारतातील विरोधी पक्ष, मीडिया आणि लिबरल्सनी खर्च करू दिली असती. उलट एखाद्या दुसऱ्या अंतराळवीरांना परत आणण्यासाठी अंबानी अदानीच्या घशात हजारो कोटी रुपये घालण्याविरोधात देशभरात आंदोलने करण्यात आली असती. अंतराळवीरांना परत आणण्याचे काम मोदींनी आपल्या मित्रांच्या कंपनीला देण्याऐवजी एखाद्या गरीब कंपनीला देण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवण्याची मागणीही झाली असती.